शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणांना, अगदी मनापासून रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला सकाळी जे आहे की नाही आता आल्लू टफीला आंघोळी घालायचं काम काढलंय आणि पूस महिना सुरू आहे ना, त्याच्यामुळं वारं इतकं सुटायलं की नाही की येळभर पण उन्हाला बसलं ना की उठूच वाटण झालंय. आणि त्यांना तर की नाही जास्त थंडी वाटते वाजते, जसं की नाही आता आल्लू पण थकलाय, त्याच्यामुळं की नाही त्याला आंघोळ तर बिलकुलच करू वाटत नाही. पण टफीला आंघोळ करायचा खूप शौक आहे, पण गारवा इतका आहे की नाही वारं पण आणि गारवा आणि पूस महिना असल्यामुळे वारं तर सकाळ सकाळी इतकं सुटायले ना. आणि त्यांना की नाही मी त्या ह्याच्या दिवशी आंघोळ घातली होती, जसं की नागदिवे झाले की नाही की सट असते ना दुसऱ्या दिवशी, तर त्या दिवशी की नाही आल्लू टफीचा दिवस, तर त्या दिवशी की नाही मी दोघांना मस्त आंघोळ घातली होती. आणि त्या दिवशी की नाही तेवढं वारं बिरं पण नव्हतं, पण आता पूस महिन्यामध्ये भरपूर असं वारं सुटले आणि की नाही आज खूप दिवस झाले की नाही थंडीमुळे त्यांना आंघोळ घालायचं आज उद्या आज उद्याच करू लागले. पण म्हणलं आज की नाही वारं कमी आणि ऊन पण जास्त आहे, त्याच्यामुळं की नाही आंघोळी घातली एकदम त्यांना उन्हाला बांधता येते म्हणून सकाळी जे आहे की नाही ह्या दोघांचं काम आहे ना, सगळे पारशे कामं केले आणि त्यांचं
लाव टाक इकडे बांधायचं का त्याला?
थंडी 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 रोज थंडी वार थंडी वार ये इकडे आलो आलू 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 भुकत नाही काय नाही.
आणि की नाही आंघोळी झाल्या नाही की मला बिलकुल ऐकत नाहीत, कारण आंघोळी केल्याने इतकी थंडी वाजते एकदम माणसाला की नाही साखळी सगळं वडत नेते. तर त्याच्यामुळे की नाही आंघोळी झाली की नाही की आकाशचे पप्पा जे आहे ना त्यांना बाहेर बांधते. तर चला सकाळी जे आहे ना दोघांचे कामं पार पडले तर झाली आता मॉर्निंगच्या कामाला सुरुवात. आणि की नाही दिवसभर दिवस इतका लहान झाला ना आजकाल की काम कितीही ल लवकर करा तुम्ही पण दिवस पुरतच नाही आहे कामाला, कारण की नाही दिवस बघता बघता खतम होऊन चालला आणि सगळे कामं जे आहेत ना आता भरपूर पडले. तर जसं की एका दिवशी कोणतं काम करायचं तर एका दिवशी कोणतं काम, असे की नाही रोजचं कामच जे आहेत ना माझे चालूच आहेत. चला आधी आंघोळी झाल्या तर आलू टफीच्या चहा पाणी झाले की त्यांना त्यांच्या जे आहेत ना आंघोळी आधी पार पाडले. आणि आता जे आहे ना मस्त घवघ पूजा करून घेतली मी, कारण आता करायचं मला स्वयंपाक. आणि की तुरीच्या शेंगा घरामागं भरपूर निघल्या होत्या आणि अंजीला की नाही तुरीच्या सोल्याची जी आमटी ना खूप अशी आवडते ना, आम्ही भरपूर वेळेस करून खाल्ली, पण आज जे आहे ना तिच्यासाठी जे ना मला आमटी करायची. आणि कालच रात्री जे आहेत ना मी शेंगा सगळ्या सोलून ठेवल्या होत्या आणि मेथी टाकून की नाही आमटी एकदम अशी भारी होती की नाही, जसं की मी जास्त की नाही लाल तिखट किंवा काळ्या चटणीची करीत नसते आमटी, तसंच आता आमटी माझ्या इथं होती तर हिरव्या चटणीचीच होती आणि तीच खूप इतकी मस्त भारी टेस्ट येते की नाही. आणि टमाटर टाकल्याशिवाय आता आमची तर कोणती भाजी करीतच नाही. तर चला मी टमाटे, तुरीचे सोले, मेथी, सगळे हिरव्या मिरच्या सगळं जे आहे ना साहित्य असं मस्त भाजून घेतलं. आणि सगळं जे आहे ना आता गार झाले की मला मिक्सरमधून काढायचे.
काढू.
आणि की नाही तर आपले जिरे, मोहरी, लसण आणि हे सगळं जे साहित्य वाटून घेतलं ना त्याची मी फोडणी दिली. मस्त म्हणजे तुरीच्या सोल्याची आमटी इथं झाली रेडी. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि स्वादानुसार टाकले इथे ह्याच्यामध्ये मीठ. तर अशा पद्धतीने जे आहे ना मी आमटी बनवित असते. आणि आता आमच्या खुशीची जी आहे ना दिवसभर मस्ती चालू आहे, जसं की सकाळचे कामं पार पडले की सगळा दिवस जे आहे ना खुशीच्याच मागं जात आहे.
काय बसलं काय लागलं उद्याला दादू काय चष्मा नको ग, नको ग माय, नको ग माय, अरे नको ग माय.
आणि इथं जे आहे ना तिचे दादा आले होते बाहेरून सकाळी सकाळी, दिवसभर इतका गारवा आहे ना त्याच्यामुळे खुशीचं स्वेटर काय अंगातलं निघणं झाले.
आता लावा, आता लावा, आता लावा, आता लावा,
काय घेऊन आले की वाटलं तिला, लगेच आले पळत. हा चष्मा लावले, चष्मा लावले, लावता येई नाही खुशी.
आता लावा. अरे कच्च- अरे नको ग माय. ग- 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 ग. काय करली काय?
काय खेळायली खुशी, काय खेळायली खुशी? अबा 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 लागते पिलू ते. अरे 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 आ, आ. मम्मा झोपायचं नाही मम्मा, दहा वाजलेत. नाच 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 पिलू नाच. खुशी मम्मा, मम्मा कुठे चालली मम्मा?
एवढा मनाचे मत खाई ना.
डॅश करायली पिल्लू, डॅश करायलाय. काय घरी मम्मा? अगं बाई साडीच घालायची ना पुन्हा पिल्लूला. खुशीला साडीच घालायची ना.
लागलं मम्मा मला.
चिन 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 चिन.
जुजुन जुन जुजुन.
वाजव खुशी, वाजव खुशी, वाजव. कोण आणले खुशी? बाबाने आणले. अगो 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 अंगात आले, अंगात आले.
अंगात आले काय?
विचारा विचारा कोणाला काय झालं विचारा.
सकून विचारा, सकून सकून बघा, सकून बघा, सकून बघा, सकून बघा.
सकून बघा, सकून बघा.
बोला बोला बोला.
वासुदेवाला, वासुदेवाला म्हणा, वासुदेव.
लक्ष्मी.
लक्ष्मी लक्ष्मी खुल्या खुशीची खरी खुल्या, खुशीची खरी खुल्या. आणि खुशी झोपल्यावर दुपारचे कामं जे आहेत ना सगळे पार पाडत असते, कारण की नाही ती खूप उचलू उचलू सगळं सामान पडते, तोंडामध्ये लेकरांना घालायची खूप सवय असते, त्याच्यामुळे की नाही तिने झोपल्याशिवाय मी कोणते आगावचे कामं काढत नाही. तर चला इथं जे आहे ना मटर पुन्हा हरभऱ्याची भाजी मला साफ करून घ्यायची, कारण संध्याकाळी स्वयंपाकाला लागतीये.
आणि इथं जे आहे ना मग सं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. अंजलीला आज होता उपास, त्याच्यामुळे तिच्या डॅडीने आणली होती ही मिठाई.
त्याला काय की म्हणलं तर पान म्हणलं आहे.
आणि हे की नाही आपलं जे कलकत्ता पान राहते ना, मसाले पान, तशी स्वीट जे आहे ना हे
पान आहे.
त्या टाईपमध्ये आहे.
नवीनच निघले, तर तिच्या डॅडीने आणली होती टेस्ट करायला, पण मला काही जास्त ते आवडलं नाही.
म्हणलं तर पानच आकार आहे पण मिठाई आहे ना.
आणि दुसरं जे आहे ना खव्याचे आयटम आणले होते,
स्वीट आहे.
हा.
जसं की अंजलीला आहे उपास. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या खुशीची मस्ती पण कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री सर्वांना.